नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आज मित्रांनो मी व्हिडिओ यासाठी करत आहे, येत्या 31 मार्चला श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन जवळ येत आहे. या निमित्ताने आपण स्वामी समर्थ महाराजांची, श्री गुरुदेव दत्त महाराजांची आपण सेवा केलेली खूपच छान. आपल्या घरामध्ये दुःख, अपयश, काही संकट असतील, काही पीडा असतील, त्या निवारण करण्यासाठी आपण ह्या प्रगट दिन जो जवळ येत आहे ह्या दिवसांमध्ये आपण स्वामी महाराजांची आणि गुरुदेव दत्त महाराजांची नक्कीच आपण सेवा करायला हवी. आपण ह्या काळामध्ये जसं जमेल तसं श्री स्वामी समर्थ सारामृत ह्यामध्ये 21 अध्याय आहेत. दररोज 3 अध्याय असे करून आपण एक सप्ताह अध्याय पारायणसुद्धा आपण स्वामी समर्थ सारामृताचं आपण पारायण करू शकतो. तसेच दिंडोरी प्रणित जे श्री गुरुचरित्र आहे, श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती यांचं गुरुचरित्र, या अध्यायामध्ये 53 अध्याय आहेत ह्या गुरुचरित्राच्या पोथीमध्ये. याचंसुद्धा तुम्ही पारायण केलं तर खूपच अतिउत्तम. आपल्या घरामध्ये असलेले वास्तुदोष, आपल्या कुंडलीमधले अनिष्ट निवारण दोष असतील, आपल्याला गुरुग्रहाचं पाठबळ आपल्याला चांगलं मिळत नसेल, गुरुग्रहाची आपल्याला चांगली कृपा व्हावी असं वाटत असेल, गुरु हा ग्रह जो आहे हा धर्माचा कारक आहे, आपल्या भाग्याचा कारक आहे, संततीचा सुद्धा कारक गुरु आहे. गुरुचं पाठबळ आपल्या कुंडलीमध्ये असणं खूप गरजेचं असतं मित्रांनो. त्यासाठी आपण गुरुग्रहाचं पाठबळ चांगलं मिळवण्यासाठी आपण गुरुचरित्राचं पारायण ह्या काळात नक्कीच करावं असं मी तुम्हाला सल्ला देतो आहे. सोबत स्वामी समर्थ सारामृत 21 अध्याय जे आहेत ह्यासुद्धा तुम्ही सप्ताह पारायण करू शकता. तसेच तुम्हाला नाही जरी जमलं तर तुम्ही नित्य दररोज एक गुरुचरित्र ह्या ग्रंथामधला दररोज 9वा अध्याय जरी तुम्ही वाचलात तरी खूप छान. या 9व्या अध्यायामध्ये सुद्धा श्री गुरुचरित्राचा जो अध्याय आहे, 9वा अध्यायाचं खूप फार मोठं महत्त्व आहे. तुम्ही एकदा तो वाचा म्हणजे तुम्हाला सर्व गोष्टी लक्षात येतील. माझ्या कुंडली कन्सल्टिंगमध्ये बऱ्याच ठिकाणी गुरुग्रहाची पाठबळ कमी असतं, त्यावेळेस मी त्यांना श्री गुरुचरित्र पारायणाचं पाठ करायला सांगतो. तसेच श्री स्वामी समर्थ सारामृत ह्या छोट्या ग्रंथाचाही पाठ करायला सांगतो, जेणेकरून आपल्याला गुरुग्रहाचं पाठबळ चांगलं मिळेल. सोबतच ओम गुरुवे नमः किंवा श्री गुरुदेव दत्त, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्री स्वामी समर्थ असं सुद्धा तुम्ही नामजप एक माळ 108 एक माळ आपण जप करू शकतो. तर निश्चित तुम्ही दररोज हा तुम्ही जप करायचा आहे. मित्रांनो, ही जी सेवा आहे ही सेवा तुम्ही 21 तारखेपासून ते 31 तारखेपर्यंत या 10 दिवसामध्ये जास्तीत जास्त ही सेवा करायची आहे. तुम्ही गुरुचरित्राचं सप्ताह पारायण करू शकता. गुरुचरित्र ही जी पोथी आहे या पोथीमध्ये सप्ताह पारायण, त्यानुसार पहिला अध्याय, दुसरा अध्याय, तिसऱ्या दिवशी पहिल्या दिवशी किती अध्याय वाचायचे, दुसऱ्या दिवशी किती अध्याय वाचायचे आहेत, तिसऱ्या दिवशी किती अध्याय वाचायचे आहेत, हे सर्व त्या पोथीमध्ये नियम लिहिलेले आहेत. तसेच स्वामी समर्थ सारामृत हा जो ग्रंथ आहे तो सुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला तो हा कुठले अध्याय कसे वाचायचे आहेत क्रम त्याच्यामध्ये दिलेला आहे, हा तुम्ही नक्कीच घ्या आणि एकदा नक्कीच याचं पारायण करा. तसेच ह्यासोबत मित्रांनो आपल्या धार्मिक पुस्तकं जिथे मिळतात तिथे संक्षिप्त श्री गुरुचरित्र पारायण नावाची सुद्धा पोथी मिळते. यामध्ये श्री गुरुचरित्राचं थोडक्यामध्ये 7 अध्यायामध्ये केलेला भक्तिसार आहे, गुरुचरित्राचा सार आहे. ते सुद्धा तुम्ही जर 7 अध्यायी संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण पाठ जरी केला तरी खूप तुम्हाला चांगलं पुण्य ह्या सेवेचं मिळू शकतं. तर मित्रांनो निश्चित तुम्ही हे गोष्टी करा. काही ठिकाणी जे लोक नोकरी करतात, ज्या लोकांना अजिबात वेळ नाही त्या लोकांना आणि गुरुचरित्र करायची खूप इच्छा आहे, असं सप्ताह 7 दिवस आपल्याला जर करायची आपल्याला वेळ नाही आहे तेवढी आपल्याला करण्याची हे नाही आहे, तर आपण 3 दिवसासुद्धा आपण गुरुचरित्र पारायण हे करू शकतो. पहिल्या दिवशी आपण 22 अध्याय, दुसऱ्या दिवशी 22 ते 33 अध्याय आणि तिसऱ्या दिवशी 34 ते 53 अध्याय असे आपण 3 दिवसामध्ये 3 दिवस श्री गुरुचरित्र पारायणसुद्धा आपण करू शकतो. परंतु मित्रांनो 3 दिवस जे गुरुचरित्र अध्याय आपल्याला करायचा आहे, पारायण करायचं आहे, हे जरा थोडं करायला अवघड आहे. कंटिन्यूस आपल्याला 5 ते 6 तास आपल्याला बसायला लागतं. त्यामुळे ह्या गोष्टीची सगळी मनामध्ये पूर्वतयारी करूनच तुम्ही ह्या सेवेला बसा. 3 दिवस गुरुचरित्र पारायण मी स्वतः केलेलं आहे. आपण बसल्यानंतर मी नॉर्मली सकाळी 6-7ला उठतो, सगळं आवरतो आणि सकाळी 8 वाजता मी पारायणाला बसतो. तर दुपारी 12 वाजेपर्यंत माझं पारायण हे पूर्ण होतं. फक्त वेळ अशी आहे की दुपारी 12 ते 12:30 ही श्री गुरुदत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते. त्यामुळे 12 ते 12:30 ह्या वेळेमध्ये आपण शक्यतो पारायण करू नये. 12:30 नंतर सुद्धा तुम्ही काही राहिलेला अध्याय पूर्ण करू शकता, परंतु सूर्यास्ताच्या आतमध्ये मात्र सर्व आपण गुरुचरित्राचे आपले जे अध्याय पारायण पाठ आहेत ते आपण पूर्ण करावेत असं त्यामध्ये शास्त्रात सांगितलेलं आहे, ग्रंथातही सांगितलेलं आहे. दररोज नियमित संध्याकाळी त्यासोबत विष्णू सहस्रनामाचा पाठ करावा, दत्त बावन्नीचा पाठ करावा. श्री दत्त बावन्नी तुम्हाला आजकाल यूट्यूब व्हिडिओमध्ये तुम्हाला कुठेही ऐकायला बघायला मिळेल, ती दररोज तुम्ही वाचावी. तसेच सोबत सांगितल्याप्रमाणे विष्णू सहस्रनामाचाही पाठ करावा, यामुळे सुद्धा खूप छान फायदा होताना दिसतो. आपल्या कुंडलीमध्ये अनिष्ट दोष निवारण असतील, गुरु कुठल्या पापग्रहासोबत पीडित असेल, जसं गुरु राहू, गुरु केतू काही चांडाळ दोष असतो किंवा गुरु काही नीच राशीत बसलेला आहे, गुरुची महादशा आहे परंतु गुरु अष्टमात आहे, ज्यांना गुरुचं पाठबळ आवश्यक आहे त्यांनी निश्चितच श्री गुरुचरित्र पारायण करणं आणि त्यातल्या त्यात हे जे दिवस आहेत सध्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन जवळ येतो आहे, तर ह्या <clears throat> 10 ते 15 दिवसात म्हणजे 21 तारखेपासून 31 तारखेपर्यंत हा 10 दिवसाचा आपल्याला जो वेळ आहे यामध्ये तुम्ही 7 दिवसाचं श्री स्वामी समर्थ सारामृताचा पारायण करू शकता. तसेच ह्या 7 दिवसामध्ये तुम्ही एक सप्ताह पारायण गुरुचरित्राचं सुद्धा पारायण करू शकता, निश्चित तुम्ही करा. तसेच गुरुचरित्र जे कथासार आहे ज्याला संक्षिप्त श्री गुरुचरित्र असं आपण त्याला म्हणतो, हे सुद्धा तुम्ही या 7 दिवसामध्ये करू शकता मित्रांनो. ह्यामध्ये दररोज 7 अध्याय आहेत, हे तुम्ही 3 दिवस, 7 दिवस किंवा 11 दिवस कमीत कमी ह्याचे नियमित पाठ पोथी करायची आहे. हे पारायण झाल्यानंतर आपल्याला जमेल जसं काही शिधादान, जसं आपल्याला जसं जमेल तसं गहू, ज्वारी, तांदूळ, आटा, तेल ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या तुम्ही जवळच्या दत्त मंदिरामध्ये किंवा श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये तुम्ही ते शिरा दान करू शकता किंवा नाही जमल्यास सवाष्ण ब्राह्मणसुद्धा तुम्ही घरी जेवू घालू शकता. हे पारायण जेव्हा चालू करत आहात, चालू करायचं आहे त्या अगोदर तुम्ही जवळच्या श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये किंवा श्री गुरुदेव दत्त मंदिरामध्ये, दत्ताच्या मंदिरामध्ये जाऊन नारळ, खडीसाखर हे तुम्ही अर्पण करून आपल्या मनातल्या मनात हे आपण पारायण जे करत आहोत, कुठल्या कार्यसिद्धीसाठी आपल्याला करायची आहे हे तुम्ही आपलं नाव घेऊन आपलं गोत्राचा उच्चार करून आपल्याला कुठली कार्यसिद्धी अपेक्षित आहे, कार्यसिद्धीसाठी आपल्या महाराजांचा आशीर्वाद असणं गरजेचं आहे, ही तुम्ही विनवणी प्रार्थना तुम्हाला श्री गुरुदेव दत्त मंदिरामध्ये किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांना सांगायची आहे. आणि घरी आल्यानंतर तुम्ही ते पारायण चालू करायचं आहे. पारायण करताना एखादा स्वच्छ पाट घ्या, पाटावर एखादं पिवळं वस्त्र घ्या, त्यावर श्री गुरुदत्ताची आपल्या घरामध्ये मूर्ती असेल तर खूप छान, नसेल तर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा श्री दत्त महाराजांचा छोटा फोटोसुद्धा तुम्ही ठेवू शकता. त्याच्यासमोर एक कलश घ्या, त्यामध्ये पाणी भरा, त्यामध्ये 5 विड्याचे पानं आणि त्यावर एक नारळ ठेवा, म्हणजे आपलं कलश पूजन होतं. तसेच सोबतच गुरुचरित्राची पोथी मांडण्यासाठी त्या पाटावर थोडी जागा असू द्यात. तसेच एक श्री गणपती जे आहे, गणपती म्हणून तिथे श्री गणेशाच्या रूपामध्ये एक सुपारी तिथे ठेवा. सर्वात पहिले श्री गणेशाचं स्मरण करा आणि त्यानंतर श्री गुरुचरित्र पारायणाला तुम्ही प्रारंभ करू शकता. त्याआधी आपल्या नावाचा आणि आपल्या गोत्राचा उच्चार करून आपण कशासाठी हे पारायण करत आहोत, आपल्याला काय कार्यसिद्धी अपेक्षित आहे, कुठल्या कार्यसिद्धीसाठी आपल्या महाराजांचा आशीर्वाद असणं गरजेचं आहे, हे महाराजांना निश्चित तुम्ही मनापासून सांगायचं आहे. श्री स्वामी समर्थ गुरु माऊली तसेच श्री गुरुदेव दत्त महाराज हे आपल्या हाकेला नक्कीच धावून येतात. हे प्रत्यक्ष मी स्वतः अनुभवलेलं आहे. मी दरवर्षी पारायण करत असतो, तसेच आधेमध्ये सुद्धा जेव्हा मला वेळ मिळेल तेव्हा मी गुरुचरित्र पारायण हे करत असतो. नियमित गुरुचरित्र 14वा अध्याय किंवा 18वा अध्यायसुद्धा तुम्ही आपल्या नियमित पठणात उपासनेत ठेवू शकता. आपले जे क्लायंट्स, कस्टमर्स लोक आहेत त्यांनासुद्धा मी श्री गुरुचरित्र दररोज नियमित 14वा अध्याय किंवा 18वा अध्याय किंवा 14वा आणि 18वा अध्याय हे दोन्हीसुद्धा मी पाठ करायला सांगतो आणि त्यांना खूप छान तसे अनुभव येत आहेत. तर मित्रांनो, निश्चितच तुम्ही ह्या प्रगट दिन श्री स्वामी समर्थ महाराजांचा 31 तारखेला जो प्रगट दिन आहे ह्या निमित्ताने तुम्ही ही सेवा करू शकता आणि निश्चितच तुम्ही करा. आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये यश मिळवण्यासाठी धन, धान्य, सुख, शांती, समृद्धी या सर्व गोष्टी तसेच भाग्याची साथ मिळवण्यासाठी गुरुग्रहाची खूप आपल्याला साथ मिळवणं गरजेचं आहे. या गुरुग्रहाची साथ मिळण्यासाठी आपल्याला श्री दत्तप्रभूंची, श्री स्वामी समर्थ महाराजांची उपासना करणं खूप नितांत आवश्यक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही नक्की मला कॉमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तुम्हाला याबद्दल अजून काही माहिती हवी असेल तर निश्चित तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही कॉमेंट करा, मी नक्कीच त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.